मी अशोक भगवान जग झाले माझ बार्शी बस स्टँड वर दीक्षित लॉटरी सेंटर या नावानं लॉटरीच दुकान आहे मी नेहमीप्रमाणे सकाळी दुकान उघडून बसलो असता दुपारी बारा सव्वा बाराच्या दरम्यान एक अनोळखी समाला त्याने मला लॉटरीचे तिकीट मागितले व ते माझ्याकडनं त्याने पैसे देऊन घेतले नंतर तो बाकड्यावरच उभारला मी त्याला दुसरं गिरायक आल्यानंतर मी त्याला म्हणलं की साहेब खाली उतरा मला दुसरा गिरायक बघायचा तो खाली उतरला खाली उतरल्यानंतर ते गिरायक मी केलं ते गिरायक गेलं नंतर परत वरती आला वरती आल्यानंतर मला म्हणलं काका मला आणखीन एक तिकीट घ्यायचं म्हणलं घ्या साहेब कुठलं घ्यायचं ते तर तो, तो म्हणला की माझा मित्र येतोय त्याच्या हाताने घ्यायचंय असं म्हणून तो, तो, तो दुकानाच्या बाकड्यावरच उभारला दुकानाच्या दुखा। <सवाँ> बाकड्यावर उभारल्यानंतर त्याच वर्णन त्याच वर्णन असं होत सर कि तू पांढरा निरु शर्ट पांढरा पायजमा आणि डोक्याला पूर्ण असा गमद्या गोंधळ अवस्थेत होता त्यामुळे त्याचा चेहरा स्पष्ट दिसू शकत नव्हता मला अंदाजे वय आहे त्याचं चाळीस ते पंचेचाळीसच्या दरम्यान असेल साडेपाच पावणे सहा फूट आहे रंगाने सावळ्या कलर चा पांढरा शर्ट पांढऱ्याने पाहिजे आणि मग परत तो, तो, तो उभारला उभारल्यानंतर मला वाटलं की त्याला वा आणखीन घ्यायचं आहे तिकीट म्हणून मी त्याला दोन मिनिटं राहू दिलं दोन मिनटं उभारतो उभारल्यानंतर मी आपलं मोबाईल मध्ये बघत बसलो असं मी त्या खुर्चीवर बसलो होतो असं खाली बघताना त्याने त्याच्या हातात एक पांढरी पिशवी होती त्या पांढऱ्या पिशवीत काय हातावर होत ते मला कल्पना नाही त्याची पण त्याने इतकं जोरास मारलं की ते मारल्यानंतर मला वाटलं गाडीचं टायर वगैरे फुटलं काय इतकं माझ्या डोक्यात असं भन्न झालं आणि ते रक्त गाळायला लागल्यानंतर रक्त गाळायला लागल्यानंतर त्याने बाजूला डस्टबिन होतो बाहेरच्या बाजूला ते बादली उचलून माझ्या अशी डोक्यावर घातली आजूबाजूला नाही कोणीच नव्हतं कारण काय होत पुढे एक एस टी बंद पडलेली होती एस टी रिपेरिंग करत होते की ते काहीतरी सामान आणायला गेला ते लोक बाहेर गेले होते त्यामुळे तिथं आजूबाजूला कोणच नव्हतं आणि नंतर त्याने मग ते माझ्या डॉक्यावरती बादली सारखं घातली ती डस्टबिन आणि ती बात घालताना त्याने माझ्या घरातली पंचेचाळीस ग्रॅम वाजण्याची चेन वडून नेली मला इतकं म्हणजे हे झालं होतं डोक्याला की कमीत कमी, -कमी एकवीस टाके पडले डोक्याला माझ्या त्यामुळे मला असं म्हणजे बेशुद्ध अवस्थेसारखं झालं होतं दोन मिनिटं नंतर मी तिथल्या शेजाऱ्यांना हाका मारून माझ्या मुलाला बोलवलं मग मुला नंतर आम्ही हिरामठा हॉस्पिटलमध्ये जाऊन त्याचं ड्रेसिंग वगैरे करून आलो नंतर परत पोलिसांनी सरकारी दवाखान्यात पाठवलं तिथं त्यांनी बघून तपासून हे केलं गुन्हा दाखल केलाय त्याच्या आधी तो एकदा पंधरा दिवसापूर्वी माझ्याकडे आला होता आला त्याने दोन तिकीट घेऊन गेला होता त्यामुळं पोलीस स्टेशन तुमच्या दुकानापासनं तिथे लांबर पोलीस स्टेशन ते आपल्या दुकानापासून एक शंभर फूट दोनशे दीडशे फूट असल किती तरी माझ्या दुकानापासून दहा फुटावर पोलीस चौकी आहे बस स्टँड चे पोलीस स्टेशन मध्ये कोणी नव्हतं तिथं तुम्हाला काय वाटत हे झाला प्रकार अतिशय निंदनीय आहे आणि माझे म्हणजे गेलेली वस्तू ही पोलिसांनी शोध घेऊन मला मिळवून द्यावी आणि हे एवढच नाही तर बऱ्याचशा प्रवाशांचे पण असे चोऱ्या तिचं होत आहे तरी त्यासाठी पोलिसांनी योग्य ती काळजी घ्यावी